Hi hello everyone, welcome to my blog. आज गार्डन एरियापासून सुरुवात करते आहे व्हिडिओची, कारण आपल्याला माहिती आहे की दोन नोव्हेंबरपासून तुळशी विवाह सुरू झालेले आहेत. पण मला इव्हेंटमुळं या सजावटीसाठी वेळ एक्स्ट्रा देता येत नाही. नेहल मला म्हणाली की आई तू काही काळजी करू नकोस, यावेळेला सजावटीचं सगळं काम मी पूर्ण करते. आणि हिनं ही रंगरंगोटी करायला सुरुवात केलेली होती. डीमार्टचा ब्लॉग जो होता त्यामध्ये मी तुम्हाला कलर जे आहेत आणलेले ते दाखवले होते, तर तेच हे कलर आणि याचा वापर करूनच हे काम तिनं सुरू केलेलं होतं. तुम्हाला कदाचित ऐकून थोडंसं खोटं वाटेल की ही पहिल्यांदाच हे वारली पेंटिंग जे आता तुम्ही बघताय तर ती करते बरं का. याआधी तिनं कधीच हे अगदी रॉ सुद्धा केलेलं नव्हतं आणि मला थोडीशी शंका होती की हे होईल का नाही व्यवस्थित, पण फायनली खूप सुंदर तिनं हे पेंटिंगचं काम जे आहे तर ते केलेलं होतं. म्हणजे या सगळ्या ज्या वारली प्रतिकृती आहे तर त्या वाद्य वाजवत आहेत असा एक आभास तिनं निर्माण केलेला होता. आणि फायनल जो लुक आहे या कुंडीचा बघू शकता, खूप सुंदर असा तिनं केलेला आहे. आणि आज व्हॉट्सॲप स्टेटस पण मी ठेवलेलं होतं ज्याला खूप छान रिस्पॉन्स मला मिळाला. म्हणजे बऱ्याच जणांच्या कमेंट्स पण आल्या, काही जणांनी व्हिडिओ लाईकसुद्धा केलेला होता, काही जणांनी अगदी मागून पण घेतलं की कसं पेंटिंग तिनं केलेलं आहे. त्यामुळे आम्ही दोघे अर्थातच खूप आनंदी होतो. त्यानंतर तुळशी विवाहाच्या तयारीला सुरुवात झाली, हे एक समाधान मला होतं यामध्ये. आणि मग थोडं सामान आणण्यासाठी आम्ही दोघीजणी गेलो होतो मार्केटमध्ये, जसं की चिंचावळा, वेणीफणी हे महत्त्वाचं सामान तर लागतंच यासाठी. त्यानंतर फुलंसुद्धा मला घ्यायची होती, फुलं पण संपलेली होती. आणि फुलं घेताना लक्षात आलं की माळा वस्त्रसुद्धा घरातली जी आहेत तर ती संपलेली आहेत. बेसिकली मी घरात बनवते, विकत आणत नाही, पण यावेळेला मात्र विकत घेतलं. त्यानंतर भुकेची जाणीव आम्हाला दोघींना झाली, मग आम्ही दोघींनी मस्त अशी भेळ खाल्ली, दोघींच्यामध्ये एकच, कारण मग फुल भेळ खाल्ली की मग जेवण शिल्लक राहतं आणि जेवणावरती त्याचा परिणाम होतो. येता येता आम्हाला हा मस्त असा रायगड किल्ला दिसला, म्हणजे ही प्रतिकृती आहे बनवलेली खूप सुंदर अशी. आणि यावरती विविध ठिकाणं त्यांनी दाखवलेली आहेत, जसं की टकमक टोक आपल्याला माहिती आहे की हे अत्यंत भयावह असं ठिकाण आहे रायगडावरचं, जिथून गुन्हेगारांना ढकलून दिलं जायचं. आणि तुम्हाला हे माहीत असेल मंडळी की रायगडाचं पहिलं नाव जे आहे ना तर ते रायरी होतं आणि सोळाशे छप्पनमध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकलेला होता आणि याच किल्ल्यावरती सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांचा राज्याभिषेक सुद्धा झालेला होता. आणि साधारण चौदाशेपेक्षा जास्त पायऱ्या रायगडावरती चढून जाण्यासाठी आहेत, पण सध्या रोपवेनं जर तुम्ही गेला तर अगदी चार मिनिटांमध्ये तुम्ही या रायगडावरती जाऊ शकता. त्यानंतर दारू कोठार म्हणा, चित्त दरवाजा म्हणा, असे विविध वाघ दरवाजा सुद्धा आता तुम्ही बघितला तर ह्या विविध ठिकाणांच्या पाट्या इथे त्यांनी लावलेल्या होत्या. आणि अशा अनेक किल्ल्यांच्या प्रतिकृतीसाठी त्यांना याआधी भरपूर बक्षिसे मिळालेली आहेत, हे तुम्ही बघू शकता. चला तर मंडळी, याच नोटवरती आजचा व्लॉग इथं संपवते. व्लॉग कसा वाटला नक्की मला सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय.